मध्ये लपलेला तो आणि मी येड्या.
अरे राईट वर ना, अरे मागून आला, मागून आला आणि कान फाडून गेला. काय रे?
मागून आला.
मी मध्ये गेलो.
किती वेळा?
A few moments later.
भावना, मला बॉटनी मारला. भावना, मला बॉटनी मारला, मला बॉटनी मारला, मला संपवतो, मला तो संपवेल. मालवणी, मालवणी, मला गोळ्या लागतात.
अरे दोन
मालवणी, मी जीव सोडतोय. मालवणी, मला बॉट मारेल. डाकू, मला वाचव, डाकू, मला वाचव. मित्या, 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 अरे कोणीतरी, अरे अरे मला गोळी झाडली आले, मला लागेल गोळी, मी मरणार आहे. आई आई आई.
रे मी बेलो स्क्वॉड आलाय.
अब तो आदत सी है मुझको ऐसे जीने में. अरे तुम्ही बॉट आहेत का रे? हा, कसा खेळताय रे तुम्ही? कसं खेळताय रे तुम्ही?
कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये?
मी एका माणसाला मारलं, मग दुसऱ्या माणसाने मला मारलं तर मी काय करू?
मी एक स्क्वॉड मधले दो एक एक डुओ आलेला, त्यांना मारलं, पण आता ही दुसरी स्क्वॉड आली, त्याच्यासमोर मी हरलो.
हे?
जावा रणगाडा घेऊन डायरेक्ट. अरे पळाले का काय?
नेट टा नेट टाकला कुठून? लेफ्टला, लेफ्टला.
ए, मागे आईला कसे लपले चार साईड. अरे काय बायले गेम प्लेअर आहे, बायले प्लेअर साले, कॅम्पर झिरो साले. चार साईडला चौघा बसलाय. तुमची लायकी हा, मला इज्जत काढू, मला इज्जत काढू, मला इज्जत काढू द्यायची, मला इज्जत काढू थांब. अरे तुम लोगों की लायकियां करे टुच्चो, सड़े हुए प्लेयर साले, मनुष्य का क्या छुप के खेलते हो, चार साइड पे चार रुकते हो, हिम्मत नहीं तुम्हें सालो. अरे मर्द के पिल्ला ऐसे कभी नहीं खेलते हैं, मर्द के पिल्ला फाड़ते हैं घुटने साले, डुक्कर कहीं के. तुम्हारी लायकी नहीं, झिरो झिरो. आईला करण, मला वाटलं तू यांना कोल्ला असला खो- अरे तुमची लायकी नाही, तुमच्या आईची कट्टट. कुत्रे साले भिकारी. आता स्क्वॉड बाकी आहे तरी साले चार साईडला चार लपले, झिरो. यांची लायकी आहे का? अरे एक नंबरचा अरड गेम प्ले साल्यांचा, आईची यांच्या कुत्रे साले.
चार होते रे, तीन जागेला तीन.
अरे चार होते डेव्हिल. अरे कसले ग- एक कसले घाणेरडे होते रे, कसले घाणेरडे होते रे.
एक समोर होता आणि दोन बाजूला.
किवंड्या गेम प्ले अरे किवंड्या साले. एखाद्या किवंड्याला रेबीज झालेला कुत्रा तरी चांगला रे तुमच्यापेक्षा, त्याला पाळील मी. यांच्या गावात यांच्या गेम प्लेच्या डुक्कर साले. गुजबम्स अँड रडायला आलं. We have lucky to have you.
हे बघून गुजबम्स आले तुला. ह्या सडलेला विषय बघून गुजबम यांच्या आईच्या गावात यांचे गुम गुजबम्स आले ना, असा वास्तारा फिरविल ना खाच करून त्या गुजबम्सवर ना असं रक्ताची धार आईची यांच्या डुक्कर साली.
I made the top three just now.
अरे काय उपयोग आहे भाई, काय उपयोग आहे टॉप थ्री येऊन भाई?
नाही नाही, त्याच नाही.
चालेल लुक्यांनी मारलं, लुक्यांनी कसली हे ती मला ए मला एम आर पाहिजे नेक्स्ट, मी एम आर वापरणार.
ते बोलतायत की
कसली बाप गणे भावांनो, मजा येते प्रमाणे as it is.
तुला माहिती का श्रीमान, भर काळोखामध्ये
Vishal thank you forty. रक्ताचे पाटचा काय विषय होता का? एक मिनिट विशाल शेठ, आता तुम्हाला दिसतील रक्ताचे पाट कसे वाहतात. नाना रे
चाललाय त्याच्यावर एक अजून.
राईटला बघ, राईटला बघ, वर आहे. हा, दो चार आहेत रे पूर्ण.
हा हा, टोटल चार.
एक नॉकआउट.
नाहीच नाहीच नाही, चाललोय मी त्याच्यावर.
तिकडचा का तिकडचा डोंगरावरचा?
हा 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 नॉकआउट दुसरा. रश करा,
बादशाह बादशाह.
घुस घुसल्यात जमा, मी आहे ना, घुसल्यात जमा.
नाही, एवढ्या लांब नाही जाऊ शकत.
मी जवळच आहे.
नाही नाही, तुम्ही वरच थांबा, वर वरच.
कोण चाललाय नोबिता? तू कुठे? आ जा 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 जा
नेट बीट फेक.
आणि
श्रीमान आम्ही चाललोय का भाई?
जा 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 मी बिंदास आहे, अक्का आहे, काय टेन्शन नका घेऊ. का कोला त्यांना कोला.
ये देख जगह मार्क कर लिए.
अच्छा.
डेव्हिल तर टाकी जवळ आहे.
ओके. अरे मी नॉक.
नॉकआउट
त्यानेच मारला मला मागे.
डॅमेज आहे, टाकीजवळचा डॅमेज आहे. करण लेफ्टनी घे त्याला.
नोबिता.
अरे यार
अरे
आईची
तरी श्रीमान मला बरोबर बघितला रे.
भरपूर इथं मागे येतात तिथे.
स्टाईल मध्ये फुटलो रे.
फायर देत राहा, फायर देत. अरे बापरे.
Thank you.
अरे देवा यार, मी आलो असतो बरं आलो असतो तुमच्याबरोबर.
परफेक्ट मॉली रे. मागचा बॉट त्यांनाच मारतोय का.
मला नॉकआउट केलं त्यांनी, माझ्याकडे गोळे नव्हते रे,
अरे आता रश होईल.
Thank you.
ए डेव्हिड,
ॲमो नव्हते. हो ना, ना मला जायला पाहिजे होतं, मी इझी केलं असतं क्लीन त्यांना.
ए नेड आला.
ए मरियल लोक गेली, एक नंबरची नल्ले आहेत.
काय नेड आलाय रे. ए नेड काय परफेक्ट आला.
अरे श्रीमान ऐक ना, आम्ही बरोबर झोपलो, तुम्हाला लेपने जात गेलो.
अरे तुम्हाला मी एवढं सांगतोय तो आहे एकदम इझी आहे करण, तुम्हाला नीट खेळायचंय.
अरे पण बाबा तो शॉटगन घेऊन आला भाई.
अरे शॉटगन तर कंटाळा आणलाय रे आजकाल, काय शॉटगनच वापरतात रे लोक.
अरे ती लांबना मारतात आणि.
शी नाही चल काय हरकत नाही, काय हम्म
डाकू इकडे तू काय लुटलंय नक्की? पूर्ण पूर्ण साफ करून टाकलंय.
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. एक एम मिळाले.
इथं पण सगळं साफ आहे रे. ते सगळं क्लिअर आहे एकदम अख्खा विषय.
हा एकदम.
ए फायर
अशा रीतीने
माझा केडी जाईल रे असानी.
ले
बाबा तो बॉट वाटला मला.
रे.
मितेशने मारलं रे श्रीमंताला. काय करतोय?
त्या तू त्याला मारला भावा. भावा बांधील घे भावा.
हो.
बा- मी त्या तुला मारला त्यांनी मेंटल.
नाही, ते मी एकाला नॉक केलाय. खूप माणसं आली त्याला संपव, त्याला संपव, तो इथेच आहे.
Marked a location.
हा बघ इथं. जा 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 जा.
आपलाच होता.
गेम प्ले नक्की काय आहे?
येऊ शकता का माझ्या?
काय करायचं आपल्याला?
या. मला इथे इथे माझ्या समोरच आहे, डोळ्यासमोर.
Marked a location.
Malvani, तू माझ्या इकडे येऊ शकतोस का?
नाही नाही नाही, थांब.
आता
Marked a location. Help!
मला पण नॉकआउट केलेलं आहे तिने. म्हणजे मला असं
कशी चाली ई, अप्पा अप्पा रे अप्पा, अप्पा झाला.
मी मालवणीला गोळ्या मारल्याच.
माझ्या मते ना तांत्र मंत्र, मी कोकणातला आहे पण तंत्र मंत्र अहमदाबादला शिकवलं वाटतं. मजबूत टीमच वाईफ होते जागेवर.
कोकणची माणसं साधी भोळी.
साधी भोळी.
पहिला मला काय ड्रेस मिळालाय, वाव.
खडकाने दुःख यादार रखा.
इज्जत गई रे. अरे मी एवढा कंटिन्यू बडबडतोय, मला माहितीच नाही मी म्यूटवर आहे यार. ऐका मी काय म्हणतो ऐका. मी बोलवतो की मालवणी हे अघोरी विद्या नाही बाबा, हे काय माहितीये का, हा माझा गेम प्ले जो आहे ना तो तुम्हाला वाचवतो आणि तुम्हाला घडवतो.
कर्मा.
मी मेलो का तुमची बॉडी नबळी पडते बाबा. मी तुमच्या शरीरातलं हृदय आहे आणि मेंदू सुद्धा. ते चालू असल्यावर तुमच्या अवयवांना जसं ते थांबणार थोड्या वेळाने तुम्ही मरणार, असा विषय भाई, बाकी काही नाहीये, बाकी काही नाहीये.
तरी मी थोडासा आधार द्यायचा प्रयत्न केलेला तुम्हाला.